आजी माजी आदिवासी विकास मंत्र्यांच्या प्रतिष्ठा पणाला. नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून नेत्यांच्या हालचाली वाढत असल्याचे चित्र आहे. गावागावात, खेड्यापाड्यात आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीला वेग आला आहे, तर नेत्यांच्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचे सत्र देखील सुरू झाले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची कन्या डॉक्टर हिना गावित आणि माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी निवडणुकीत आमनेसामने आले आहेत. भारतीय जनता पार्टीने डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केल्यानंतर डॉक्टर हिना गावितांना रोखण्यासाठी काँग्रेस कोणता उमेदवार रिंगणात उमेदवार उतरवतात याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून होते. काँग्रेसने उमेदवारीची यादी जाहीर केली असून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना रिंगणात उतरवीत डॉक्टर हिना गावितांना आव्हान दिले आहे. दोन्ही आजी माजी आदिवासी विकास मंत्र्यांचे घरातील उमेदवार असल्याने दोन्ही नेत्यांची निष्ठा पणाला लागली आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे मतदार राजाच ठरवेल आणि निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेस आणि भाजपा काय रणनीती आखतात याकडे सर्व जिल्ह्यांचे लक्ष लागून आहे.